भारतीय तिरंदाजाचे कौशल्य वाढवण्यासाठी, तिरंदाजीत भारताला ऑलिम्पिक स्पर्धेत पदक जिंकण्यात यश मिळवून देण्यासाठी आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून ठाणे येथे ज्येष्ठ समाजसेविका पद्मश्री सिंधुताई सपकाळ तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र सुरू होणार आहे. या केंद्राची आमदार प्रताप सरनाईक यांनी पाहणी केली व तेथील कामाचा आढावा घेतला. पद्मश्री सिंधुताई सपकाळ तिरंदाजी प्रशिक्षण केंद्राचे लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते 1 सप्टेंबर रोजी होणार आहे. सदर कार्यक्रमास तिरंदाजीमधील खेळाडू, प्रशिक्षक, इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तिरंदाजी प्रशिक्षण केंद्रासाठी महानगरपालिकेच्या रिक्रिएशन ग्राउंडच्या आरक्षित भूखंडावरती दामजी शामजी या विकासकाकडून सुमारे 10 कोटी रुपये खर्च करून आपण हे प्रशिक्षण केंद्र तयार केले आहे. महापालिकेकडून यासाठी एकही रुपया खर्च करण्यात आला नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून व सहकार्यातून हे तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र साकार होत असून ठाणे जिल्ह्यातीलच नव्हे तर MMRDA क्षेत्रातील हे पहिले प्रशिक्षण केंद्र आहे. केवळ ठाणे जिल्ह्यातील नव्हे तर इतर शहरातील देखील खेळाडू या ठिकाणी येतील. ठाणे महानगरपालिकेच्या क्षेत्रातील अनेक खेळाडूंनी व खेळाडूंच्या पालकांना तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याची मागणी आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडे केली होती. आमदार प्रताप सरनाईक यांनी यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. त्यानुसार हे प्रशिक्षण केंद्र आता सुरू होणार आहे. केवळ महाराष्ट्रातील प्रतिनिधित्व करणारे खेळाडू नाही तर देशातील प्रतिनिधित्व करणारे खेळाडू या केंद्रातून घडतील. भविष्यात या केंद्रातून ऑलिम्पिकमध्ये खेळाडू जाऊ शकतील, अशी आशा आमदार प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केली आहे.